सो नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सगळे चांगले आहात. आणि रात्रीचे वाजतायत 12:30. आम्हाला काही काम होतं तर आम्ही बाहेर निघालेलो उद्याच्या शॉपिंगसाठी वगैरे. पण तुम्ही रात्रीचे 12 वाजताही बघू शकता की रोड पूर्ण भरलेला आहे आणि गाड्याच्या ज्या वाहतुकी आहेत त्या पण चांगल्या चालू आहेत. म्हणजे वाहतूक काही कमी नाही आहे, भरपूर अशा गाड्या टू व्हीलर, फोर व्हीलर दिसतील. नाईट पण शहराला कसा दिवसासारखा चालू ठेवतो ना, हेच जर तुम्ही गावाला गेले तर गावाला 8 वाजतापासून सगळी लोक गाड्या वगैरे आणि त्याचं काही काम असेल तर उद्यावर ढकलून देतात आणि ढकलून नाही देत म्हणा, सॉरी, पण उद्यावर सोपं आपल्या आतमध्ये चालले जातात. आणि ही लोकं बघा, यांना वाटत नाही, असं वाटतं की संध्याकाळचे फक्त 6-7 वाजले असतील, जास्तीत जास्त 8 वाजले असतील. 12, 12:30 तुम्ही इमॅजिन पण नाही करू शकत. आणि एवढी पब्लिक रस्त्यावरती आहे. अजूनही काही चालत आहेत, <clears throat> काही फिरत आहेत, सॉरी. सो आम्हाला पण काही काम होते, आम्हाला खूप उशीर झाला कारण आम्ही शॉपिंग वगैरे केली मार्केटमध्ये आणि थोडं माझ्या नंदेकडे गेलेलो, तिथे बसलो होतो, जेवण वगैरे करून निघालो, त्यामुळे आम्हाला एवढा टाईम झाला. आम्ही सहसा एवढा रात्री तर नाही निघत असतो. तर बघू शकता तुम्ही लोक, पब्लिक केवढी आहे. मला शूट करावं असं वाटलं काहीतरी युनिक म्हणून मी शूट केलं आहे. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही कुठल्या शहरात राहता, तिकडे पण अशीच गर्दी असते का रात्रीची? आणि हा हे ठाणं आहे. सो मला माझा व्हिडिओ वगैरे आवडत असेल तर मला सबस्क्राईब नक्की करा आणि काही जर वाटत असेल तर ते पण सांगू शकता की काही पण जे तुम्हाला वाटत असेल, फक्त चांगले कमेंट्स करा. त्यासाठी बाय.